ऐतिहासिक विजय झाला त्याचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचंच अभिनंदन, आपल्या सगळ्यांचंच या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा. अभिनंदन तुमचंच करायचं नाही तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या शहरातल्या सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांचंच अभिनंदन करायला पाहिजे. खूप आनंदाचा अशा पद्धतीचा हा प्रसंग आहे. या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं Mahayuti ला यश मिळालं त्याबद्दल कोल्हापूरच्या जनतेचं मनापासून आभार. त्यांनी ज्या पद्धतीनं विश्वास दाखवला, आपण सगळ्यांनी सांगितलेलं व्हिजन आणि त्या व्हिजनला अनुसरून अशा पद्धतीनं जे काय प्रचंड अशा पद्धतीचं मताधिक्य दिलं त्या मताधिक्याबद्दल कोल्हापूर शहरातल्या सगळ्या शहरवासियांचं सुद्धा आपण सगळेजण Mahayuti म्हणून मनापासून आभार मानूया. दिलेली संधी, दिलेली जबाबदारी मोठ्या ताकदीनं, शक्तीनं, विश्वासानं आणि आत्मविश्वासानं पेलण्यासाठी आपण सगळेजण समर्थ आहात. आपण सगळेजण ज्या पद्धतीनं लोकांसमोर गेलात त्याच पद्धतीनं पुढच्या 5 वर्षांमध्ये सुद्धा आपण सर्वच मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा संकल्प करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर कालचा दिवस आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. एक एक मिनिटसुद्धा आपल्या सगळ्यांना उत्कंठा होती, हुरहुर होती, भीती होती आणि क्षणार्धात एकच निकाल लागला की मात्र आपण सगळेजण अतिशय उत्साहानं सगळेजण अगदी आनंदित होत होतो. एका बाजूला 45 लोक निवडून आले त्याचा आनंदोत्सव तर साजरा करायचाच आहे, परंतु त्याबरोबर आपल्याबरोबरचे इतर काही लोक की जे थोड्या थोड्या फरकानं सुद्धा पराभूत झाले. खूप चांगल्या पद्धतीची लढाई आपण सगळ्यांनी केली, एकसंघपणाने केली आणि त्या सगळ्याचा हा एक चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना शब्द दिला होता तो शब्द आणि त्यांनी सांगितलेलं सगळं व्हिजन पूर्ण करण्यासाठी शहरवासियांची अनेक वर्षाची विकासाची जी काय सगळे अपेक्षित असणारी सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण संघटितपणानं काम करूया आणि भविष्यकाळामध्ये कोल्हापूर आताच आणि आपल्या सगळ्यांच्याकडे दिलेल्या सत्तेनंतर कोल्हापुरात आपण काय केलं याचं एक चांगल्या पद्धतीचं चित्र तयार करून आपण सगळेजण कामाला लागूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. सन्माननीय दक्षिणचे आमदार अमल महाडिक साहेब आणि आम्ही आता बोलत होतो त्यावेळेला सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की आता पुढचं जे काय बजेट येणार आहे त्या बजेटमध्ये सुद्धा आपण या सगळ्या शहरवासियांना दिलेल्या जे काय आपण सगळे वचनं आहेत, आश्वासन आहेत, त्या सगळ्याची पूर्तता करण्याची सुरुवात सुद्धा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण पुढे जाऊया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर आनंदोत्सव आहे, जल्लोष आहे, उत्साह आहे आणि मला असं वाटतं की सगळे नगरसेवक एका बाजूला इथं थांबलेत, पण त्यांचा सगळ्यांचा सुद्धा सत्कार करण्यासाठी अनेक लोक की जे तुमच्यावर प्रेम करतायत, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत, पण तरीसुद्धा Mahayuti ला मिळालेलं यश, या यशाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी नामदार मुश्रीफ साहेब असतील, आम्ही असू, सन्मान्य आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, आपण सगळेच जण जमलोय ते एवढ्याचसाठी की पहिल्यांदाच Mahayuti ला एवढं घवघवीत यश मिळालेलं आहे आणि त्यामुळं एका बाजूला ह्या यशाचा आनंदोत्सव आणि नवीन कामाचा संकल्प अशा पद्धतीचं काम सुरुवात करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरीवर्क, न्यू ट्रेंडिंग आरीवर्क ज्वेलरी आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क 7378321515.